नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर tractor घेऊ इच्छित असाल आणि जर तुम्ही जॉन डिअरचा tractor निवडू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही हा बावन्न दहा tractor का घ्यावा याबद्दल मी तुम्हाला याच्या क्वालिटीबद्दल माहिती देणार आहे, त्यासाठी माझा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हा tractor घेऊ इच्छित असाल, तुम्हाला फायनान्सची गरज असेल, तुम्हाला माहितीची गरज असेल तर मी तुम्हाला समोर एक वेबसाईट देतोय, W W dot tractor karvan dot com. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमचं नाव आणि मोबाईल नंबर रजिस्टर करायचा आहे आणि कोणत्याही tractor बद्दल तुम्हाला अधिकची माहिती, फायनान्सची माहिती, शिवाय तुम्हाला सॅटिस्फाईड ई एम आय कसा मिळवता येईल याबद्दलची संपूर्ण माहिती घेता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये मी तुम्हाला W W dot tractor karvan dot कॉमच्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्हाला नक्की व्हिजिट करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर जॉन डियर बावन्न दहा हा जर tractor घ्यायचा असेल तर याचे फीचर जाणून घेणं गरजेचे आहे. तर याच्यामध्ये जे फीचर देण्यात आलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पन्नास एच पीचा असून याला कंपनीने टर्बो दिलेला आहे, त्याच्यामुळे याचा टॉर्क वाढलेला आहे. ह्या टॉर्क वाढवायचं कारण म्हणजे पाठीमागं जी हायड्रोलिक सिस्टीम दिलेली आहे ती साधारण पंचावन्न एच पी इतकी ताकदीची दिलेली आहे, त्याच्यामुळे हा पन्नास एच पीचा असून देखील टॉर्क जास्त दिलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, इतर वैशिष्ट्ये जर जाणून घ्यायचे असेल तर हा जो फ्रंट ॲक्सल आहे तो ॲडजस्टेबल असण्याबरोबरच हेवी देखील देण्यात आलेला आहे आणि शिवाय याला पॉवर स्टेअरिंग देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इतर वैशिष्ट्ये आहेत की याला जे सीट आहे ते आरामदायी आहे, शिवाय याला डिलक्स सीट हा देखील एक ऑप्शन उपलब्ध आहे, तो तुम्ही tractor खरेदीच्या वेळेस घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा फीचर आहे तो आहे गिअर प्रो टेक्नॉलॉजी. तर ती कशी काम करते ते मी तुम्हाला दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, याला जो आपल्या इतर ट्रॅक्टरांना जो लो हाय गिअर असतो याच्यावर तुम्हाला ए बी सी डी असे गिअर दिलेले आहे आणि हा जो मेन गिअर आहे याला एक दोन तीन आणि रिव्हर्स, त्याचबरोबर याला पार्किंग गिअर सुद्धा देण्यात आलेला आहे. जेव्हा लो गिअरवर A B C D working होतं त्यावेळेस इकडे तुम्हाला बारा फॉरवर्ड आणि चार रिव्हर्स गिअर इतका हा वेग इथं प्राप्त करण्यात येतो. याचा वापर तुम्हाला अधिकची ताकद वापरण्यामध्ये करता येतो, शिवाय रनिंगला सुद्धा याचं चांगलं काम आहे. त्याचबरोबर हे पार्किंग जे आहे, इतर ट्रॅक्टरांना जेव्हा ब्रेक लावतो आणि आपण हँड ब्रेक लावतो तर हा फीचर याच्यात न देता हा गिअर मध्ये दिलेला आहे. इथे हा पार्किंग गिअर जर आपण टाकला तर आपलं डायरेक्ट हाऊसिंग लॉक होतं. छोटे छोटे जे ऍक्सिडेंट असतात, आपले मुलं वगैरे आपल्या ट्रॅक्टरवर खेळत असतात, अशा वेळेस सहजरित्या होणारे जे ऍक्सिडेंट आहेत ते कमी प्रमाणात होतात किंवा होतच नाही. तर त्याच्यासाठी गिअर प्रो हा जो टेक्नॉलॉजी देण्यात आलेली आहे ही सगळ्यात उत्तम ह्या बावन्न दहाला देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचं जे हायड्रोलिक सिस्टीम आहे सगळ्यात जास्त लिफ्टिंग क्षमता देण्यात आलेली आहे आणि साधारणपणे दोन हजार किलो याची लिफ्टिंग होते. त्याचबरोबर कंपनी फिटेड किट देण्यात आलेलं आहे, डम्पिंग ट्रेलर लिफ्टिंग देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर येथे पार्किंगची सुविधा देण्यात आलेली आहे, जेव्हा आपण ट्रेलरला पार्किंग लावतो तर ते देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर विविध असे क्वालिटीज देण्यात आलेले आहे, याच्यावर आपण मोबाईल चार्जिंग वगैरे करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढे या, तुम्हाला एक आणखी मी फीचर सांगतो. हे जे हुड देण्यात आलेलं आहे ते गॅस स्ट्रटद्वारे उघडण्यात आलेलं आहे आणि एकाच वेळेस हे उघडण्यात येतं. हे सिंगल पीस जे आहे ते उघडण्यात येतं. याच्यामुळे काय होतं की आपली जी बॅटरी वगैरे आहे, आपण बऱ्याच वेळा मार्केटला गेल्यानंतर बॅटरी चोरीचे जे प्रकार होतात तर ते याच्यामध्ये होत नाही. त्यासाठी तुम्ही हा जॉन डिअरचा जो बावन्न दहा हे जो tractor आहे तो नक्की खरेदीचा विचार करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर याच्याबद्दलची जर अधिक माहिती पाहिजे असेल तर W W dot tractor karvan dot com या वेबसाईटवर जायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन भेट द्यायची आहे. आपला नाव आणि मोबाईल नंबर तिथं रजिस्टर करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला फायनान्स बद्दल, सॅटिस्फाईड ई एम I बद्दल तुम्हाला अधिकची माहिती मिळेल आणि इतर कोणत्याही tractor ची माहिती पाहिजे असेल तर तेथे उपलब्ध आहे. त्याचबरोबर स्क्रीनवर तुम्हाला एक नंबर देतोय, तेथेही जाऊन तुम्ही कॉल करायचा आहे आणि अधिकची माहिती घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी दिलेली तुम्हाला जी माहिती आहे ती नक्की तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.